Vasai ते भाईंदर अशी वीस फेब्रुवारीला सुरू झालेली रोरो सेवा आज बंद झाली आहे. आज शनिवार असल्याने नागरिकांनी vasai जेट्टीवर प्रचंड गर्दी केली होती. मात्र ही रोरो सेवा देणारी बोट दुपारी दोनच्या सुमारास जेट्टीच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या कठड्यावर चढल्यानं तिचं इंजिन बंद पडलंय. स्थानिक मच्छीमारांना बोटी तसेच टो बोटीच्या सहाय्यानं बोट कठड्यावरून पाण्यात काढण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तो प्रयत्न विफळ झाला. सध्या ओहोटी आहे, भरती चालू झाल्यानंतर ही बोट निघेल असा अंदाज स्थानिक कोळी बांधवांनी व्यक्त केला आहे. समुद्राला ओहोटी आता रात्री दोन नंतर येणार आहे, तोपर्यंत तरीही रोरो सेवा आज बंद राहणार आहे. त्यामुळे सध्या नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
की ह्याची जेव्हा ओपनिंग जी झाली, इथे लोकांमध्ये फार अपेक्षा होत्या, माझ्यामध्ये पण अपेक्षा निर्माण झालेली, वसईच्या सामान्य जनतेमध्ये पण अपेक्षा निर्माण झालेली, पण त्या अपेक्षाचा कुठे तर भंग झालेला आहे.
नवीन असते, त्यामध्ये काय ना काय अडथळा येतो. एक वेळा रुटीन झालं, माहिती झाली की त्या लोकांनाही त्या अंदाज आल्यामुळे ते लोक व्यवस्थित सेवा पार पाडू शकतील. आणि नवीन सेवा आहे, अडचणी येत राहील, तरी आपण सहकार्य करावं. त्या माध्यमातून मी सर्वांना धन्यवाद देतो.